सर्वांचं लक्ष आहे? मी इथे काही मुली आणि काही मुलांना बोलवलंय, त्यांच्या मी रांगा केल्या. त्यांना मी कसं उभं केलंय बघा, म्हणजे पुढे मुलींची रांग केली आहे, मागे मुलांची रांग केली आहे. म्हणजे त्यांना मी कसं एका रांगेत मुली, एका रांगेत मुलं उभी. आता बघा मी काय करते. मुलगी मुलगा, मुलगी मुलगा, मुलगी. आता कोण येईल? मुलगा. आता कोण येईल? मुलगी मुलगा. सर्वांनी नीट बघा. आता मी काय केलं, मुली आणि मुलांना मिक्स केलं, एकत्र केलं, बरोबर. आणि मी पुन्हा कसं उभं केलं बघा, मुलगी मुलगा, मुलगी मुलगा, मुलगी मुलगा, मुलगी मुलगा. येतं लक्षात? आता आपण यांना बदलूया. सगळ्यांनी नीट निरीक्षण करायचं. मुलगा मुलगा, मुलगी. इकडे कोण उभं करू मी? बघा, मुलगी मुलगी, मुलगा मुलगा, मुलगी. इकडे कोण येईल? मुलगी. मग आपण या मुलाला बाजूला काढूया आणि या मुलीला इकडे करूया. मुलगी मुलगी, मुलगा मुलगा. परत बघा, मुलगी मुलगी, मुलगा मुलगा, मुलगी मुलगी, मुलगा मुलगा. सगळ्यांनी नीट बघा, काहीतरी जादू करूया आपण आता. आता बघा परत नीट बघा, मुलगी मुलगी मुलगी, मुलगा मुलगा. इकडे कोण येणार? मुलगा. आता मुलगी नंतर परत कोण येणार? मुलगा येणार का बघा, मुलगी मुलगी मुलगी, मुलगा मुलगा मुलगा, मुलगी. इकडे कोण येणार? मुलगी. हे तुम्हाला कसं कळलं? कारण आपण बघितलं की आधी 3 मुली आहेत, मग 3 मुलं आहेत. आपण त्यांना एकसारख्या क्रमाने मांडतोय. एकसारख्या व्यक्तींना, एकसारख्या मुलींना आपण बाजूला काढलं, मुलांना बाजूला काढलं आणि त्यांची व्यवस्थित मांडणी करतो. आता पुन्हा बघा, मी पुन्हा बदलते. मुलगी मुलगा मुलगा, मुलगी मुलगा. सांगा, मुलगी मुलगा मुलगा, मुलगी मुलगा. कोण येणार आता? कोण येणार? मुलगा. मग मी कोणाला उभं करू? प्रेमला मी इकडे उभा करणार. आणि या आपल्या 2 मुली आपल्या शिल्लक राहिल्या. आता बघा, मुलगी मुलगा मुलगा, मुलगी मुलगा मुलगा. येते लक्षात? हे जे आपण क्रमाने मांडतो एकसारख्या क्रमाने पहिली आकृती, दुसरी आकृती, तिसरी आकृती यांचा जो क्रम आहे तो आपण बघून पुन्हा क्रमाने त्याच क्रमाने जेव्हा मांडतो तेव्हा एक बंध तयार होतो. म्हणजे कसा, पहिला गठ्ठा जसा बांधलेला आहे तसाच दुसरा गठ्ठा बांधायचा. येते लक्षात? तसाच पुढे तिसरा गठ्ठा बांधायचा. मग हे जे आहे आपण एक एक गठ्ठे पहिल्या गठ्ठ्यासारखे सेम सेम करत जातो तेव्हाच त्याला काय म्हणतात? आकृती बंध. काय म्हणतात? आता तुम्ही सांगणार की बाई मुलगा आणि मुलगी तुम्ही आकृती सांगितलं, मुलगा आणि मुलगी आपण फक्त उदाहरणासाठी घेतलं, म्हणजे तिकडे काहीही वस्तू असू शकतात, पानं असू शकतात, फुलं असू शकतात. तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं? मी पहिला जसा क्रम मांडलेला होता तसाच पुढे क्रम मांडत मांडत आपण पुढे गेलो. सगळे जागेवर जा. सगळ्या यांच्यासाठी काय म्हणूया आपण? छान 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 छान, खूपच छान. जा जागेवर. तसं आपल्या परिसरात अशा खूप साऱ्या गोष्टी असतात ज्यांची एकसारखी मांडणी केलेली असतात. कुठे बघितलं तुम्ही? पाहिलंय का? आपण जेव्हा बाहेर पडतो तेव्हा आपल्याला खूप साऱ्या बिल्डिंग दिसतात. त्या बिल्डिंगमध्ये तुम्ही कधी पाहिलंय का? हा, पहिल्या माळ्यावरच्या गॅलरी जशा असतात तशाच दुसऱ्या माळ्यावर, तशाच तिसऱ्या माळ्यावर असतात. पाहिलंय का कधी तुम्ही? असं बघितलं का, या बाजूला 2 खिडक्या आहेत, त्या बाजूला 5 खिडक्या आहेत, असं पाहिलंय? तिथे 6 इकडे 4 असं पाहिलंय? नाही. पहिल्या माळ्यावरती जसे फ्लॅट असतात तसेच आपण वरच्या माळ्यावर बघतो, मग त्याच्या वरच्या माळ्यावर, सगळे आपण सारखे बघतो. म्हणजे सारखी आकृती, सारखं दिसणारं चित्र पुन्हा पुन्हा मांडलं जातं तेव्हा त्याला काय म्हणायचं? आकृती बंध. काय म्हणायचं?
आकृतिबंध.
बघा आता मी एक पान काढते, एक पान आणि आपण एक फूल काढूया.
आणि एक फूल.
पान, फूल, मी परत एकदा पान काढलं.
आणि मग फूल.
आता मला सांगा, मी याची मांडणी करायला सुरुवात केली, आकृती चित्र मांडायला सुरुवात जर मी केली, मी जर पहिले पान मांडलं, मग फूल मांडलं, मग परत पान मांडलं, तर याच्या पुढे काय येईल? काय येईल? फूल. बघा, पान, फूल, पान. मग कसं येईल? कोणत्याही आकाराचं येईल का? नाही. समान आकाराचं फूल आपल्याला बाजूला काढता आलं पाहिजे.
समान फूल, तुम्हाला समान आकाराचं समान आकृतीचं फूल आपल्याला वाजलं. मग मला सांगा, पान फूल पान फूल, मग याच्यानंतर परत काय येईल? पान. Very good. समजा मी एखादा आकार काढला, समजा मी त्रिकोण काढला. आता नीट बघा, त्रिकोण बघा काय, त्रिकोण गोल,
गोल. गोल. त्रिकोण.
त्रिकोण गोल चौकोन. आणि मी जर पुन्हा त्रिकोण काढला तर याचा अर्थ काय होईल? हा जो गठ्ठा आहे, हा जो संच आहे आकृतींचा, तो पुन्हा आपल्याला रिपीट करायचा आहे. पुन्हा आपल्याला जसं की तसा पुढे पूर्ण करायचा आहे. या आकृती ज्या बांधलेल्या आहेत त्या आकृतींचा बंध आपल्याला पुन्हा तसाच काढायचा आहे. मग मला सांगा, मी जर त्रिकोण काढला तर याच्या पुढे काय येईल? काय येईल? गोल. मग गोलाच्या पुढे काय आहे? चौकोन. मग मी काय करणार परत? चौकोन. येते सर्वांना लक्षात? आता गंमत बघा, आता आपण वेगळी गंमत करू. मी एक बाण काढते, उभा बाण, आडवा बाण. आता उभा बाण, आता काय येईल सांगा? उभा बाण, आडवा बाण, उभा बाण, आडवा बाण, परत उभा बाण, आडवा बाण, परत उभा बाण, आडवा बाण. म्हणजे हा जो बांधलेला आकृतींचा संच आहे, गठ्ठा आहे, ग्रुप आहे, गट आहे, तो आपल्याला पुढे पुढे जेव्हा न्यायचा असतो तेव्हा त्या आकृती आपण नकळत बांधत बांधत जातो. तुम्ही तुमच्या आईच्या गळ्यातली माळ पाहिली आहे का? नसेल पाहिली तर आज सर्वांनी घरी जाऊन बघा. आईच्या माळेतले मणी कसे ओवलेले असतात, सोन्याचे मणी कुठे असतात, काळे मणी कुठे असतात, किती मणी घातलेले आहे. आज सर्वांनी घरी जाऊन बघायचं आहे आणि सगळे आकृती बंधामध्ये आहेत की कसेही ओवलेले आहेत ते घरी जाऊन आज सर्वांनी चेक करायचं आहे. आलं लक्षात? बरं, हे तुम्हाला समजलं का? आकृती बंध कळलं? आज आपण एक गंमत करणार आहोत. तुम्हाला मी पुठ्ठा आणायला सांगितलेला, हा आपण पुठ्ठा आणलेला आहे, वेगवेगळे आकार आणलेले आहे, पानं फुलं आणलेली आहे. ते आपण काय करणार आहोत, असे स्वतःचे आकृतीबंध आपल्याला पुठ्ठ्यावर तयार करून छान चिकटवायचे. आणि बरं का, सगळ्यांनी स्वतःचे विचार करून स्वतःच्या कलेने तुम्हाला आवडतील तसे आकृतीबंध तयार करायचे. आकृतीबंध म्हणजे काय, एकसारख्या आकृतींचा गठ्ठा किंवा एकसारख्या आकृतींचा गट आपल्याला पुन्हा पुन्हा मांडायचा आहे. त्याला काय म्हणतात? आकृती बंध. आलं सर्वांना लक्षात? करायचं मग सर्वांनी? आहात रेडी? चला स्टार्ट करा. समजलंय? आता आपण सर्वांनी छान छान आकृतीबंध तयार करायला घेतले, पण त्याआधी मी फळ्यावर काहीतरी लिहिलंय, ते आपण सगळे मिळून वाचूयात. ओके, चला वाचा. पाने फुले जोडूया,
पाने फुले जोडूया,
त्यांचे बंध बनवूया.
त्यांचे बंध बनवूया.
पाने फुले जोडूया,
पाने फुले जोडूया,
त्यांचे बंध बनवूया.
त्यांचे बंध बनवूया.
सारखे आकार शोधूया,
सारखे आकार शोधूया,
सारखे आकार शोधूया,
सारखे आकार शोधूया,
त्यांची मांडणी करूया.
त्यांची मांडणी करूया.
आला का सर्वांना लक्षात? आकृतीबंध म्हणजे काय असतं? एकसारख्या आकृतींचा संच आपल्याला पुन्हा पुन्हा मांडायचा असतो. त्या आकृत्या बांधून ठेवायच्या असतात आणि म्हणून त्याला काय म्हणतात? आकृती बंध. समजलं सर्वांना? चला आपलं काम सुरू करूया.